पालकमंत्र्यांनी घेतला पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजनांचा आढावा. जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी जिल्ह्यातील पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजनांचा मंगळवारी आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिजाऊ सभागृहात झालेल्या या प्रशासकीय विभागांच्या आढावा बैठकीला केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार मनोज कायंदे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्यासह उपविभागीय अधिकारी, विविध विभागांचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. पालकमंत्री मकरंद पाटील यांनी या बैठकीत जिल्ह्यातील सरासरी पर्जन्यमान, सिंचन प्रकल्पातील पाणीसाठा, पाणी टंचाई निवारणार्थ कृती आराखडा, जनावरांसाठी चारा पाणी, विहीर अधिग्रहण, जलसंधारणाचं काम, सिमेंट बंधारे बांधकाम, भूजल पाणी पातळी, राष्ट्रीय पेयजल योजना, टँकरनं पाणी पुरवठा, ग्रामीण पाणी पुरवठा योजना, नळ जोडणी, हर घर जल, जल जीवन मिशन, खडकपूर्णा प्रकल्पाचं पाणी धोत्रा, नंदई व इतर चौदा गावांना पाणी उपलब्ध करणे यांसह विविध विषयांचा आढावा घेतला. जिल्ह्यातील प्रकल्पातील पाणीसाठ्याचं नियोजन करावे, पाण्याचं पिण्याच्या पाण्याचं नियोजनावर विशेष लक्ष द्यावं, दरवर्षी टंचाई असलेल्या गावांना जलसंधारणाच्या कामांमध्ये प्राधान्य द्यावं, टँकर सुरू असलेल्या गावांमध्ये बोरवेलचं काम पूर्ण करावं, पाणीपुरवठा योजना ताबडतोब पूर्ण कराव्यात, जलजीवन मिशनच्या कामाचा दर्जा राखला जाईल याची दक्षता घ्यावी, या कामांची नियमित तपासणी करावी, जनावरांना पुरेसा चारा उपलब्ध करून द्यावा, पाणी पुरवठा विभागाच्या कार्यप्रणालीत सुधारणा करावी असे निर्देश पालकमंत्री नामदार पाटील यांनी प्रशासनाला दिले. यावेळी कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांनी पाणी टंचाई निवारणार्थ उपाययोजनांची माहिती सादरीकरणाद्वारे दिली आहे.